नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महादेव सव्वाशे, गव्हाण, तालुका तासगाव. आज आपल्याला आम्ही स्वतःच्या द्राक्षबागेमध्ये आलेलो आहे. आज द्राक्षबागेचा चोपन्नावा दिवस आहे. व्हरायटी एस एस एन आहे आणि आज चिपको या कंपनीचं नॅनो पुष्पा या प्रॉडक्टविषयी मी वापर केलेला, डेमोला दिलेला स्वतःच्याच प्लॉटमध्ये. तर त्याच्या रिझल्टविषयी मी थोडकं बोलणार आहे. तर त्याचा वापर मी जवळपास फ्लावरिंगमध्ये असताना पाऊस पडला त्यावेळी तर मला गळ अशी टिचकी मारली घडाला की मनी गळ भरपूर होत होती. त्यावेळेला माझं म्हणजे मी पूर्ण निराश झालो, म्हटलं आता प्लॉट जातो या, अगोदरच माल कमी आलेला आहे आणि त्यामध्ये हा प्रॉब्लेम जाणवायला लागला. तर त्यावेळेला मग ते साहेबांची माझी भेट झाली, त्यांनी सांगितलं असं असं नॅनो पुष्पा तुम्ही वापरा, गळ वगैरे थांबण्याला मदत होईल. मी त्याचा वापर केला, दोन मिली प्रति एकर दोनशे लिटर पाण्याला, दोन मिली दोनशे लिटर पाण्यासाठी वापर केला. तर दुसऱ्या दिवशी ते पूर्ण जी टिचकी मारल्यावर जी गळ होत होती ती पूर्ण जाग्यावर थांबली आणि घडावरून असा जरी हात फिरवला तरी एकही मणी पडत नव्हता. ही एक सगळ्यात मला महत्त्वाचा बेनिफिट झाला. आणि झाडावरती पण काळोखी ट्रेस जो जाणवत होता थोडा वातावरणातल्या बदलामुळे वगैरे, तो पण ट्रेस कमी झाला. आणि याचा अनेक बेनिफिट मला दुसरा एक बेनिफिट झाला तो म्हणजे मण्याची जी लांबी असते, मण्याची लांबी आपण जी पॉईंट म्हणतो, कारण आता द्राक्ष बागेमध्ये मार्केटच्या क्वालिटी करायची असेल तर सगळ्यात महत्त्व मण्याच्या लांबीला दिलं जातं. तर त्या मण्याच्या लांबीसाठी मला एवढा त्याचा फायदा झाला, मला ते माहिती पण नव्हतं मण्यासाठी त्याचा उपयोग म्हणजे लांबीसाठी होईल, पण त्याचा मी या जी ए आणि ते दुसरा जो एक स्प्रे दिला तो जी ए आणि तो नॅनो पुष्पा दोन मिली दोनशे लिटर पाण्याला असं दिलं. तर त्यावेळेला मला आता ही समोर तुम्हाला दिसते बघा, माझा चोपन्न दिवसाचा प्लॉट आहे. तर मण्याची लांबी हे बऱ्यापैकी कवर भरपूर प्रमाणात मिळालेली आहे. तुम्हाला आता घड धावतो, बऱ्यापैकी आहेत बघा, हे हे मण्याची लांबी वगैरे आहे. मालाची संख्या झाडावरती कमी आहे, पण जी मण्याची लांबी ह्या दिवसाच्या मानानं मिळायला पाहिजे ते अतिशय चांगली मिळालेली आहे. तर याचा फायदा सगळ्यात महत्त्वाचा, झाडावरचा ट्रेस कमी आला, मण्याची गळ थांबली आणि पॉईंटला सगळ्यात महत्त्वाचा मला फायदा झाला. तर तुम्ही शेतकरी बंधूंनो याचा तुम्ही मी जे काही सांगतोय ते तुम्ही स्वतः वापरा, प्लॉटवरती तुमचा त्याचा रिझल्ट बघा, हे तुम्हाला ह्याचं बेनिफिट मिळून जातील. आणि आता जर तुम्हाला जर दुसरा एक प्लॉट जातो, माझ्या शेजारीच एका शेतकऱ्याचा प्लॉट आहे, त्यांची आणि माझी छाटणी एकाच दिवसाची होती. माझी एस एस एन व्हरायटी आहे, त्यांची सुपर व्हरायटी आहे, सुपर आहे. तर दोन्हीमध्ये असा बदल दिसतो की माझा जो पॉईंट आहे दिवसाच्या मानानं तो अतिशय चांगला मिळालेला आहे. आणि त्यांच्यातलं आता तुम्हाला ॲक्च्युली ही तुलना करून दावतोय बरं का, म्हणजे रिझल्ट काय असतो या प्रॉडक्टचा हे दावायसाठी तुम्हाला मी तुलना करून दावतो या. तर ते प्रॉडक्ट तुम्ही आता ते घडाची तुम्हाला आता साईज दावतो. हे आता आपल्यातला घड आहे, ही ही पॉईंट बघा कसा आहे. हे आपला एस एस एनचा आहे आणि त्याच दिवशीचा प्लॉट इथे एक आहे, तुम्हाला मी शेजारचा दावतो. ही प्लॉट आहे, ही आहे, ही त्याच दिवसाचा आहे. ह्याचा पॉईंट्स बघा कसा आहे. ही सुपर असून सुद्धा गोलटा मनी झालेला आहे, त्यामुळं पॉईंटसाठी चांगला आहे प्रॉडक्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं नॅनो, जसं ती नॅनो आहे त्याचं रूपच तसं आहे. दोन मिली दोनशे लिटर पाणी, आपण दोन दोन लिटर वाटायला लागतंय आपल्याला, एक लिटर वाटायला लागतंय, पण त्याचं दोन मिली दोनशे लिटर पाण्यामध्ये त्याचा कार्यक्रम एवढा म्हणजे त्याचा रिझल्ट एवढा छान आहे की बघण्यासारखा आहे प्रॉडक्ट तो. हे असं म्हणजे घड वगैरे आणि पानं वगैरे अशी ट्रेसमध्ये जाणवत होती, ते अतिशय चांगली झाली बघा पानं वगैरे. त्यामुळं तुम्हीही वापरा, सर्वांना सांगा, स्वतः रिझल्ट बघा आणि मग सांगा, कारण ही माझ्या स्वतःच्या प्लॉटमधलं तुम्हाला मी दावतोय. ही हे असं आहेच आहे, कारण त्यामध्ये बरेच बरेच त्यामध्ये असे टॉनिक टाईप घटक आहेत की त्याच्यामुळं गळ थांबते, पॉईंटला उपयोग होतोय, झाडाचा ट्रेस कमी होतो, या अशा पद्धतीने त्याचा उपयोग आहे. तरी तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी वापरावे ही माझी नम्र विनंती. नमस्कार.